नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता थकीत असल्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणी टेन्शनमध्ये आल्या होत्या. लाडकी बहीण योजना बंद होते का काय असं बऱ्याच लाडक्या बहिणींना वाटत होतं. पण लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं उपमुख्यमंत्री एक एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजना कायम चालू राहील असं सुद्धा ते बोलले होते. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही कायमस्वरूपी चालूच राहणार आहे. आणि नोव्हेंबर महिन्याचा जो थकीत हप्ता होता, जो की आचारसंहिता लागल्यामुळे लाडक्या बहिणींना दिला गेला नव्हता, कारण आचारसंहितेमध्ये कुठलेही आर्थिक लाभ देता येत नाहीत. त्यामुळे नोव्हेंबर महिन्याचा तसेच डिसेंबर महिना संपत आला तरीसुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना मिळालेले नव्हते. पण आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता पुढील पुढील आठवड्यात वितरित केला जाणार आहे अशी माहिती समोर येत आहे की नोव्हेंबर महिन्याचा जो थकीत हप्ता होता तो आता पुढील आठवड्यात लाडक्या बहिणींना मिळणार आहे. त्यामुळे आता नक्कीच लाडक्या बहिणींची जी मकर संक्रांत आहे ती गोड होणार आहे, कारण लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचाच हप्ता फक्त मिळणार नसून डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्याचे हप्तेसुद्धा मकर संक्रांतीपूर्वी म्हणजेच चौदा जानेवारीपूर्वी मिळणार आहेत. म्हणजे साडेचार हजार रुपये आता लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. त्यामुळे नक्कीच ही मकर संक्रांत लाडक्या बहिणींसाठी आनंदाची आणि गोड असणार आहे. मध्यंतरी आचारसंहितेमुळे नोव्हेंबर महिन्याचा हप हप्ता थकीत होता. त्यामुळे लाडक्या बहिणींना टेन्शन येऊ लागलं होतं की ला लाडकी बहीण योजना बंद होते का काय, बंद होते का काय असं लाडक्या बहिणींना वाटू लागलं होतं. पण लाडक्या बहिणींनो, बिलकुल टेन्शन घेऊ नका. मकर संक्रांतीपूर्वी साडेचार हजार रुपये आता तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही अजूनपर्यंत ई के वाय सी केलेली नसेल तर लवकर करून घ्या, कारण ई के वाय सी करण्यासाठी एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. पण त्यामध्ये सुद्धा एक महिन्याची मुदतवाढ मिळू शकणार आहे. ई के वाय सी करण्यासाठी एक महिन्याची मुदतवाढ मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. पण तरीसुद्धा ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी अजून केलेली नाही, शक्य झाल्यास ई एकतीस डिसेंबरच्या अगोदरच ई के वाय सी करून घेण्याचा प्रयत्न करा. तर लाडक्या बहिणींनो, इथून पुढच्या जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ई के वाय सी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. ई के वाय सी केल्यानंतरच तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, मकर संक्रांतीपूर्वी तुमच्या अकाउंटमध्ये आता साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे ई के वाय सी लगेच करून घ्या. ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत ई के वाय सी केलेली नाही त्यांनी लगेच ई के वाय सी करून घ्यायची आहे. लाडकी बहीण योजनेची यापुढे काहीही अपडेट असेल तर आपल्या या चॅनलवर तुम्हाला लगेच मिळणार आहे. त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनला देखील प्रेस करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.